Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला छोटासा आकाश कंदील दाखवणार आहे दिवाळीसाठी. त्यासाठी मी इथे सगळे 6 नंबरचे मणी घेतलेले आहेत. 2 कलरमध्ये करणार आहे. एक रेड घेतला आहे 6 नंबरचा आणि ऑरेंज घेतला आहे आणि हे ड्रॉप मणी घेतले आहेत मी थोडेसे. हे खालती लटकन करणार आहे मी, त्याच्यासाठी वापरणार आहे. तर कंदील आपल्याला या 2 कलरमध्येच करायचा आहे आणि त्यानंतर खालती लटकन करायचं आहे. तर सुरुवातीला 4 मण्यांचा राऊंड करायचा आहे. टोटल 16 राऊंड यायला पाहिजे. आणि समजा राऊंड थोडासा छोटा हवा असेल तर छोटा पण करू शकतात, पण या कंदिलामध्ये मला वरून टी लाईट टाकायचा आहे, त्यामुळे मी हा राऊंड मोठा करते. तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही छोटा पण करू शकता. आणि हा राऊंड झाल्यानंतर खालचा जो पार्ट आहे तो सगळा सेमच असणार आहे. सगळं तुम्ही किती जरी राऊंड केले तरी खालचा पार्ट सेमच असणार आहे. तर आता मी हे 16 राऊंड करते. तर सुरुवातीला 4 घातलेले आहेत आपण. 4 मणी कसे घालायचे हे माहिती आहे सगळ्यांना. त्यानंतर 3 घालायचे, त्या मण्यातून सुई काढायची, पुढच्या मण्यात घ्यायची, पुन्हा 3 मणी घालायचे. तर मी 15 करून घेते आणि 16वा आपल्याला पहिल्या राऊंडला जॉईन करायचा. ठीक आहे, असे मी 15 करून घेते. हे झाले माझे 15 राऊंड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 झाल्यानंतर परत एकदा मोजून घ्यायचं, म्हणजे पुढची डिझाईन करताना चुकणार नाही. आणि आता जो 16वा राऊंड आहे हा याला जॉईन करायचा. आता एक मणी घालायचा सुरुवातीला, त्यानंतर अशी रिंग तयार होणार आहे. असं गोल फिरवून घ्यायचं, वरच्या बाजूने या मण्यातून सुई घालायची. पिळा नाही बसला पाहिजे रिंगला, व्यवस्थित घ्यायचे. 4-4 मण्यांची रिंग.
घट्ट करून घ्यायचं 2 वेळा फिरून. वरच्या साईडला घ्यायची सुई या मण्यातून. आता इथे वरच्या साईडला असं कंदील अडकवायला आपल्याला थोडे मणी घालून असं मोठं लूप करायचं आहे. तर त्यासाठी आपण किती पण मणी घालू शकतो. आता मी 2 कलरमध्ये करणार आहे म्हणून मी हे 2 मणी, हे 2 मणी असे अंदाजे 12 किंवा 14 असे मणी घालते. तर इथून घ्यायचा आहे आपल्याला दोरा आणि त्यानंतर 15-16 असे मणी घालून घ्यायचे. टोटल 17 मणी घालून घेतले. आता इकडनं आपलं आपण टोटल 16 राऊंड केलेले आहेत, त्यामुळे इकडनं 8 सोडायचे आणि या बाजूने 8 सोडायचे आणि बरोबर ह्याच्या समोरच्या मण्यातून सुई खाली काढायची. आता इथून आली माझी सुई. आता इथे मी 8 मोजणार आहे. 1 2 3 4 5 6 7 आणि 8. आणि ह्या मण्यातून इकडच्या इथून सुई अशी खाली काढायची. थोडीशी फिरवून घ्यायची, नंतर पुढे गाठ मारून फिट करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला या खालच्या भागामध्ये पुढची डिझाईन करायची. दोरा संपला आहे माझा म्हणून मी गाठ मारतीये आणि एक गाठ मारून झाली की पुढे घ्यायचा दोरा, म्हणजे मग ती गाठ आहे ना हाईड होऊन जाते, दिसत नाही ती गाठ. पुढे 1-2 मण्यातून फिरवून घ्यायचा दोरा आणि मग कट करून टाकायचा. आता पहिल्या राऊंडला सुरुवात करायची. हे जे खालचे मणी आहेत इथून कुठल्याही मण्यातून सुई काढू शकतो आपण. इथे माझी गाठ आली आहे, इथून मी अशी सुई काढली. आता बघा कसं करायचं पहिल्या राऊंडला, व्यवस्थित लक्ष द्या, कारण 4-5 राऊंडमध्ये मी आकाशकंदील कंप्लीट केलेला आहे, पण प्रत्येक राऊंडला वेगळ्या पद्धतीने मणी घातलेले आहेत, त्यामुळे नीट लक्ष द्या. सुरुवातीला पहिल्या राऊंडला 7 मणी घालायचे टोटल. हा एक घातला, दुसरा लाल, तिसरा पिवळा, चौथा लाल, 5, 6 आणि 7. पहिल्या राऊंडला मी 7 मणी घातलेले आहेत. 1 2 3 4 5 6 आणि 7. आता याच मण्यातून परत सुई काढायची आणि त्याच्या पुढच्या मण्यात पण काढायचे.
हा जो दोरा बाहेर आलेला आहे, आपण इथून गाठ मारली होती त्याचा दोरा आहे हा, तर हा मण्यांमध्ये असा हाईड करून टाकायचा पूर्ण. आता मी 7 मणी घातलेले आहेत. आता यानंतर आपल्याला 4 मणी घालायचे आहेत. 1, 2, 3 आणि 4. हे 4 मणी घालून झाले की हे जे 3 मणी आहेत, 1, 2 आणि 3, या तिन्ही मण्यातून सुईवरती घ्यायचे, ओढून घ्यायचं घट्ट. त्यानंतर इथून घ्यायची सुई आणि त्याच्या पुढच्या मण्यात घ्यायचे आणि हीच प्रोसेस पूर्ण राऊंड होईपर्यंत रिपीट करायची. म्हणजे टोटल इथे सुरुवातीला 7 घातले, त्यानंतर इथे 1, 2, 3, 4 घातले आणि त्या तिन्ही मण्यातून मी सुईवरती घेतलेली आहे. आणि पुढे या मण्यांपाशी आल्यावर परत 4 मणी घालायचे, नंतर पुढे या मण्यापाशी आल्यावर परत 4, 4, 4 असं शेवटपर्यंत घालत जायचं. ठीक आहे, तर हा मी राऊंड कंप्लीट करून घेते, मग परत दाखवते. आता शेवटच्या मण्यापाशी आले मी. इथे वरती 16 राऊंड आहेत, त्यामुळे हे डिझाईन पण बरोबर 16 येतात. तर आता इथून आली माझी सुई, या 3 मण्यातून काढली मी. तर आता इथे 3 मणी आणि इथे पण 3 मणी आहे, त्यामुळे इथे आपल्याला एकच मणी घालायचा आहे, रेड मणी घालायचा. हा मणी घालून झाला की या समोरच्या 3 मण्यातून सुई वर असे घ्यायचे, असे. ठीक आहे, त्यानंतर इकडे घ्यायचे आणि परत या 3 मण्यातून खाली घ्यायची सुई, कारण आपल्याला आता दुसऱ्या राऊंडला सुरुवात करायची. ओढून घेतलं घट्ट. आता या लाल मण्यातून सुई काढायची. हा झाला कंप्लीट पहिला राऊंड. ठीक आहे, आता दुसरा राऊंड कसा करायचा ते सांगते. इथून आली माझी सुई. आता दुसऱ्या राऊंडला टोटल 6 मणी घालायचे. त्यासाठी पहिले 2 पिवळे घालायचे, 2 लाल घालायचे आणि परत 2 पिवळे घालायचे आणि या मण्यातून सुई काढायचे. हा दुसरा राऊंड. आता परत पुढच्या मण्यात घ्यायची सुई आणि आता इथे 2 पिवळे घालायचे 2 पिवळे आणि 2 लाल असे घातले. आता हे जे 2 मणी आधी आपण हा 6चा राऊंड केला होता, सॉरी हे 6 मणी घातले होते आणि यावरती एक धरून 7, तर इथून आली सुई. आता इथे 2 पिवळे आणि 2 लाल घातले. आता हे इकडचे जे 2 मणी आहेत, सुरुवातीला पहिल्या राऊंडला आपण 3 मण्यातून सुई काढली होती, दुसऱ्या राऊंडला 2 मण्यातून सुई काढायची. हे जे 2 पिवळे मणी आहेत ह्याच्यातून सुई काढायची अशी. त्यानंतर परत पुढे घ्यायची सुई. ही प्रोसेस रिपीट करत जायची. आता परत 2 पिवळे आणि 2 लाल घालायचे आणि या 2 मण्यातून सुई काढायची. असं टोटल दुसरा राऊंड 16 वेळा करून घ्यायचा. ठीक आहे. आता इथे 2 पिवळे आणि 2 लाल घालते. पूर्ण झाल्यावर दाखवते परत. आता शेवटच्या राऊंडपाशी आली मी. इथे 2 आहेत, इथे 2 आहेत, त्यामुळे खालच्या बाजूला 2 रेड घालायचे. 2 रेड घातले, या समोरच्या मण्यातून सुई काढायची 2 मण्यातून. हा दुसरा राऊंड कंप्लीट झाला. आता खाली घ्यायची सुई, असं दिसतं दुसरा राऊंड झाल्यावर. आता या 2 मण्यातून सुई काढायची इकडे. आणि आता याच्यावर 6चा राऊंड करायचा आपल्याला. इथे 4 मणी घालायचे, हे 2 आहेत, 4 मणी घालायचे, ते सगळे आपल्याला रेडच घालायचे. 4 घातले, या 2 मण्यातून सुई काढायची असं. नंतर पुढे घ्यायची सुई, नंतर सगळीकडे 3-3 मणी घालायचे. आता 1 2 3 आहेत म्हणून इथे 3 मणी घालायचे. ह्याच्यातून घ्यायची सुई या मण्यातून आणि या खालच्या 2 मण्यातून घ्यायची.
असं परत पुढे घ्यायची, परत 3 मणी घालायचे. हा राऊंड असा पूर्ण करून घ्यायचा, तिसरा राऊंड. ठीक आहे, हा तिसरा राऊंड इथे कंप्लीट झाला माझा. आता चौथ्या राऊंडला काय करायचं, हा जो आपण राऊंड केलेला आहे 6 मण्यांचा, ह्याच्या इकडचा मणी आणि इकडचा मणी या 2 मण्यातून आपल्याला पुढची डिझाईन करायची. तर आता सुरुवातीला मी इथून या बाजूने सुई घालणार अशी. हे 2 नाही घ्यायचे, इकडचा एक आणि इकडचा एक घ्यायचा. म्हणजे आता हे 2 आहेत, ह्याच्या इकडचा एक आणि इकडचा एक असं घ्यायचं. इथून अशी सुई घालायची आणि आता या राऊंडला 2 पिवळे घालायचे, एक लाल घालायचा आणि परत 2 पिवळे घालायचे, असे टोटल 5 मणी घालायचे. हे 5 मणी घातले. आता हे जे 2 मणी, या 2 मण्यातून परत सुई काढायची अशी, असं घालायचं. परत पुढच्या 2 मण्यातून सुई घालायची आणि त्यानंतर परत हेच रिपीट करायचं. आता इथे एक किती घातलेत आपण, 1 2 3 4 5 6 आणि 7, हे सगळ्या राऊंडमध्ये 7 मणी आहेत. तर आता इथे पण 7 यायला पाहिजे, म्हणून हे वरचे 2 आहेत आणि हे 2 झाले 4. मग आपल्याला इकडे 3 मणी घालायचे. याच्या पुढच्या मण्यातून सुई घ्यायची अशी आणि इथे 2 पिवळे आणि एक लाल घालायचा. असं करत करत हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा. हा झाला चौथा राऊंड. हे 3 मणी घातले मी. त्यानंतर ह्याच्यातून या 2 मण्यातून सुई काढायची वरती, ओढून घ्यायचं घट्ट आणि या 2 मण्यातून घालायची परत. असा हा राऊंड कंप्लीट करायचा. परत पुढच्या 2 मण्यापाशी घ्यायची, इकडचा आहे आणि इकडचा आहे, इथे परत 3 मण्या. ठीक आहे, हा झाला चौथा राऊंड कंप्लीट. आता पुढचा आणि शेवटचा राऊंड असणार आहे आपला. तर आता इथे टोटल 16 मणी आलेले आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि 16. आता पुढच्या राऊंडला काय करायचं, इथे एक एक मणी आलेला आहे. तर आपल्याला राऊंड करताना हे दोन मणी एकत्र घ्यायचे आहेत, इकडचा आणि इकडचा, कुठलेही दोन घेतले तरी चालेल, इकडचा आणि इकडचा, म्हणजे जिथे आपली सुई एंड झाली त्याच्या पुढचे दोन मणी एकत्र घ्यायचे आहेत असे. आणि ह्याच्यामधून 6 मणी घालायचे टोटल. एक पिवळा घातला, एक लाल घातला, त्यानंतर दोन परत पिवळे घालायचे, 4 झाले, 5 आणि हा 6, असे टोटल 6 मणी घालायचे. आणि हे जे दोन मणी आहेत ह्या दोन मण्यातून सुई पुढे घ्यायची असे. आता इथून पुढच्या दोन मण्यात घ्यायची परत सुई. आता पुढच्या दोन मण्यापाशी घेतली सुई, इथे परत 4 मणी घालायचे. सुरुवातीला आपण 6 घातले होते, 1 2 3 4 5 6. आता त्यानंतर इथे 4 घालायचे, एक पिवळा घालायचा, एक लाल घालायचा, परत 2 पिवळे घालायचे आणि हा लाल मणी आणि इकडचा पिवळा मणी या दोन मण्यातून सुई वरती घ्यायची असे. परत इकडच्या दोन मण्यातून पुढे घ्यायचे. आता पुढच्या दोन मण्यातून पुन्हा इथे 4 मणी घालायचे. हा आपला शेवटचा राऊंड आहे. एक पिवळा, एक लाल आणि परत 2 पिवळे. हा असा शेवटचा राऊंड खालचा तयार होतो. ठीक आहे, तर सगळीकडे 4-4 मणी घालायचे. कंप्लीट झालं की मी दाखवते परत. हा शेवटचा राऊंड आपला कंप्लीट झालेला आहे. इथे टोटल 1 2 3 4 आणि 5 राऊंड आलेले आहेत. आणि या शेवटच्या राऊंडला इथे सगळे 16 मणी राहिलेले आहेत. तर या 16 मण्यांच्या मध्ये मध्ये आपल्याला लटकन करायचं. तर लटकन करताना या दोन मण्यांच्या मध्ये सगळीकडे केले तर टोटल 16 लटकन होतील. तर समजा 16 नको असतील तर एक मणी सोडून द्यायचा आणि पुढच्या मण्यातून करायचा. म्हणजे इथे एक केला, हा सोडून द्यायचा आणि त्याच्या पुढच्यातून करायचा, म्हणजे टोटल 8 येतील.
पण मी इथे सगळीकडे 16 करणार आहे लटकन. जवळजवळ जरा चांगले वाटले मला करायला, त्यामुळे मी असे जवळजवळ 16 करणार आहे. तर ते लटकन कसे करणार आहे ते दाखवते. दोरा घ्यायचा आपल्याला, दोऱ्यामध्ये करायचा आहे लटकन. सुरुवातीला लाल मणी घालायचा. हा दोरा मी डबल घेतलेला आहे आणि खाली गाठ मारली आहे. त्यानंतर लाल मणी घातला. लाल मणी घातल्यानंतर हे जे डबल दोरा घेतलेला आहे त्याच्यामधून मी अशी सुई घातली, म्हणजे हा लाल मणी जो आहे ना तो एकदम त्याच्यामध्ये पक्का बसतो. असं ओढून घ्यायचं घट्ट. तर याच्यावरती ड्रॉप मणी घालायचा. हा ड्रॉप मणी असं घ्यायचा आणि घालायचा. त्यानंतर मी 4 मणी पिवळे घालणार आहे. तुम्हाला जेवढं लांब हवं असेल तेवढं घालू शकता. 4 पिवळे घातले, 2 लाल घालणार आहे, 6, 7, 8, 9 आणि 10. टोटल मी 10 मणी घालून घेतले दोऱ्यामध्ये. असे लटकन तयार झालं. लाल घातला, ड्रॉप मणी घातला आणि हे वरचे टोटल 10 घातले. इथून ह्याच्यामध्ये या मण्यातून असं इकडच्या साईडला असं दोरा एका मण्यातून काढायचा. या इकडच्या एका मण्यातून घातली. आता 2 लाल घालायचे, 2 पिवळे घालायचे, 4, 5, 6 आणि परत 4, म्हणजे टोटल झाले 10. तर ड्रॉप मणी घालायचा, हा असा घालायचा आता, आणि परत एक लाल मणी घालायचा. आता इकडनं दोरा या लाल मण्यातून परत वरती घ्यायचा आणि इकडच्या बाजूने घेऊन या पुढचा जो पिवळा मणी तिथून काढायचा. मग परत तिथून हीच प्रोसेस रिपीट करायची. हा कंदील माझा इथे तयार झाला आहे. खालच्या बाजूला मी 16 लटकन केलेले आहेत.
तुम्हाला हवं तर ड्रॉप मण्यांच्या ऐवजी क्रिस्टल मणी पण वापरू शकतात. इथे मी अजून एक केला होता काल, त्याला मी क्रिस्टल मणी वापरले होते. हा मी पिंकमध्ये केला होता, हा पण छान दिसतो. इथे मध्ये मध्ये मी सगळे क्रिस्टल वापरले आणि बाकीचे आपले साधे मणी वापरलेले आहेत गुलाबी कलरचे. असा माझा आकाश कंदील कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला हवा त्या कलरमध्ये तुम्ही करू शकता. व्हिडिओ माझा आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.